नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. विजेच्या समस्यांसंदर्भात शिवसेनेच्या शिष्टमंडळाची महावितरण कार्यालयाला धडक, त्वरित तोडगा काढला नाही तर तीव्र आंदोलनाचा दिला इशारा. नालासोपारा पूर्व येथील परिसरात चोवीस तासांपेक्षा अधिक काळ वीज खंडित होत असून हा प्रकार या परिसरात वारंवार होत असतो. याच्या निषेधार्थ नागरिकांमार्फत तीव्र आंदोलन करण्यात येणार असा इशारा शिवसेनेच्या शिष्टमंडळाने दिला असून तसे निवेदन महावितरणचे मुख्य अभियंता यांना देण्यात आले आहे. सदर निवेदनात म्हटल्याप्रमाणे नालासोपारा पूर्व या ठिकाणी रात्री अपरात्री वारंवार वीज खंडित होते, त्यामुळे स्थानिक नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. चोवीस तासांपेक्षा अधिक काळ वीज खंडित केल्यामुळे विभागातील आजारी रुग्ण, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक यांचे खूप हाल होत आहेत. मेन केबल लाईन जरी खराब झाली असली तरी चोवीस तास उलटूनही नवीन केबल लाईन टाकून पुन्हा वीज खंडित होते. महावितरणचे ठेकेदार कर्मचारी यांची शैक्षणिक पात्रता नसल्याकारणाने वीज दुरुस्ती करण्यासाठी अडथळा होत आहे असा आरोप शिवसेनेतर्फे करण्यात आला आहे. महावितरणच्या तुळींज विभागाचे सहाय्यक अभियंता मंगेश रामटेके यांना वीज वारंवार का जाते आणि ती केव्हा येणार याबाबत विचारणा केली असता ते फोन उचलण्यास टाळाटाळ करतात असा गंभीर आरोप त्रस्त नागरिकांकडून होत आहे. अशा सहाय्यक अभियंत्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि जे ठेकेदार कर्मचारी आहेत त्यांची सविस्तर तपासणी करून त्यांची शैक्षणिक पात्रता तपासून मग त्यांना कामावर ठेवण्यात यावे व ते पात्र नसल्यास त्यांना कामावरून निष्कासित करावे अशी मागणी शिवसेनेचे नालासोपारा शहर प्रमुख निलेश तेलंगे आणि शिवसेनेच्या शिष्टमंडळाने केली आहे. या मागणीचा महावितरण मार्फत विचार करण्यात आला नाही तर नागरिकांना सोबत घेऊन शिवसेनेच्या शिष्टमंडळामार्फत महावितरणच्या कार्यालयातच तीव्र आंदोलन करण्यात येईल व या सर्वस्वी संबंधित अधिकारी जबाबदार असतील असा इशारा शिवसेनेने दिला आहे. या संदर्भात शिवसेनेच्या शिष्टमंडळाने अधीक्षक अभियंता संजय खंडारे यांची भेट घेतली. यावेळी शिवसेनेचे नालासोपारा शहर प्रमुख निलेश तेलंगे, विभाग प्रमुख पांडुरंग भोसले, प्रशांत राऊत, प्रशांत टेलर, संजय दळवी, विजय भोसले, शाखा प्रमुख सोहम चिमकर, रघुनाथ गावडे हे उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.